विजांच्या कडकडाटासह आज बीड शहरामध्ये अवकाळी पावसाच्या सरी बरसल्या. प्रचंड उष्णतेनंतर आज अवकाळी बरसल्यामुळे थोडासा गारवा वातावरणात निर्माण झाला होता. रस्त्यावर पाणी साचलं आणि पावसाची अनुभूती आज बीडकरांना मिळाली. बीड शहराच्या आजूबाजूच्या परिसरात दहा किलोमीटरपर्यंत कमी अधिक प्रमाणामध्ये सडा शिंपत पावसाच्या सरी आल्या आणि या पावसामुळे झाडांना, वृक्षांना, वेलींना आणि पक्ष्यांना आधार मिळाला. अनेक ठिकाणी वन विभागाने वन्य प्राण्यांसाठी पानवठे तयार केलेले आहेत आणि ते पानवठेसुद्धा या प्रचंड उष्णतेमध्ये कोरडे ठाक पडले होते. प्राण्यांची आणि पक्ष्यांची तहान भागण्यासाठी हा पाऊस दिलासादायक ठरणार आहे. परंतु त्याचबरोबर विजांचा कडकडाट आणि विजा पडण्याचं प्रमाण या अवकाळी पावसामुळे अधिक होत आहे.